नमस्कार मंडळी, मी Sainath Chavan, Sainath Chavan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता होता तो हप्ता बहिणींच्या खात्याला तर आला, पण आता पुरुष वर्गांना याची प्रतीक्षा आहे की आपल्या PM किसान योजनेचा जो पुढील 18वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत कधी पोहोचला जाणार आहे किंवा या संदर्भात काही माहिती असेल तर कमेंट करून सांगा. अशा प्रकारे मला कमेंट येत होत्या किंवा या संदर्भात काही जर नवीन अपडेटिव्ह माहिती असेल तर तरी सुचवा, अशा प्रकारे मला कमेंट येत होत्या. तर आज आपण तेच व्हिडिओ बघणार आहे किंवा त्याच्या संदर्भात माहिती बघणार आहे सविस्तर. पोर्टलला जाऊन काय माहिती दिलेली आहे किंवा कशा पद्धतीने आपल्याला काय प्रोसेस करायची किंवा काही प्रोसेस करण्याची गरज आहे का, या सर्व गोष्टी आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे मोबाईलमध्ये जे ब्राउझर असेल त्या ब्राउझरवर तुम्हाला PM किसान योजना असं टाईप करायचे. टाईप केल्यानंतर पहिलीच वेबसाईट येणार आहे, त्या वेबसाईटवर क्लिक केलं आपण. वेबसाईटवर क्लिक केल्या केल्या तुम्हाला एक पॉपअप दिसेल बघा, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा PM किसान सन्मान निधी योजना की 18वी किस्त का हस्तांतर, अशा प्रकारचे हे पॉपअप दिसेल. या पॉपअपमध्ये बघाल तुम्ही 9.5 करोड लाभार्थी किसानों को 20,000 करोड की धनराशि ट्रान्सफर की जाएगी. पण हे कधी केलं जाणार आहे तर याची सविस्तर माहिती बघा. 5 ऑक्टोबर 2024 वाशिम महाराष्ट्र येथे एक सभा होणार आहे. त्या सभेमध्ये नरेंद्र मोदी जे आपले भारताचे प्रधानमंत्री आहेत तर ते उपस्थित असणार आहे आणि त्यांच्या थ्रू तुम्हाला याचं जे हस्तांतरण आहे ते हस्तांतरण केलं जाणार आहे. दुपारी 12 वाजेचा टाईम दिलेले, 12 वाजे ते मित्रांनो 6 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे एका दिवसात 24 तासाच्या अंतरामध्ये तुम्हाला सर्व पैसे तुमच्या खात्यापर्यंत पोहोचले जाणार आहे, सर्व लाभार्थ्यांच्या खात्यापर्यंत. माहिती कशी वाटली मित्रांनो? माहितीला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत मी पोहोचत राहणार आहे. तसंच तुम्हाला काही कशाबद्दल माहिती पाहिजे हे कमेंट करूनही मला कळवा, जेणेकरून या पुढे जे मी त्या संदर्भात व्हिडिओ तुम्हाला बनवून सांगू शकेल. भेटूया मित्रांनो अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.